बोलणे दोन, चांगलं बोलावं. हसणे तीन, आणि हसत जा. आता माझं कीर्तन ऐकलं तुम्ही, फ्रेश झाले, घरी गेल्यावर एकटे हसणार. आणि जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात, गालात असतात ती भामटी असतात. आणि काही इतके दरिद्री आहेत का ना त्या पण हसत नाही. काय त्याचा मूळव्याध दुखाता का काय, हसतच नाही, नुसता जाग्यावरच. काय हात एक, बोलणे दोन, हसणे तीन. तीन झाले बरं का, 14 आहेत. हात एक, बोलणे दोन, हसणे तीन, हसत जा. अरे घरातून टीव्ही गेला, टीव्ही मुळे हसणं गेलं. कुणी बोला ना कोणाशी, प्रत्येक घरात नवरा बायकोन पोरगा पोरगी, चारींना चार खोल्या, नुसती बोट चाळी त्यात. कुणी कोणाशी बोला ना, कुणी कोणाशी हाला ना. रस्त्यानं माणसं झाली, हे मोटरसायकल चालवणारे इतके दरिद्री आहेत, कानात मोबाईल गुंतीत आहे, सरळ येड्या बाबळीत गेलो, दोन्ही बॉल सटाकली. लघवीला आली तर चैन सुद्धा खोलली नाही, अख्ख्या बुटात पाणी गेलं खाली, वर बोलत राहिले. आणि वाची त्यात काय, शिळी गाभण आहे, बोकडे इकणे आहे, काय वाचायचं. आता हे आम्ही मोबाईलच वापरते नाही, काय फरक पडला, काय फरक पडला. आम्हाला तर व्हॉट्सअप नाही, फेसबुक नाही, काही नाही, मोबाईलच नाही. ज्याला गरज आहे तो आपल्या घेईल. इथे हॅलो कुठे नदी वय जळतो येतो, हलकट क्वालिटीचं नाही. जेवला का झोपला का पालथान उठा नाही का. पुरीची आई पुरीला 6 वेळा फोन करते दिवसभरात, काही काम आहे? मग आपलं एवढं लाडकं लेकरू होतं, दुसऱ्याच्या घरी द्यायचं काही काम होतं? हसणे हसणेत नाही. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
हो, हात एक, बोलले दोन, पटले दोन्ही बी, तीन, हसणे तीन झाले बरं का, अजून बरेच आहेत. हात एक, बोलणे दोन, हसणे तीन, उभा चार. सगळे प्राणी आडवेत, एवढाच पठ्ठ्या उभा आहे. बैल आडवा आहे पण आवताला सरळ आहे. गाय आडवी आहे, दुधाला सरळ आहे. यावला दिसाय सरळ आहे, वागायला आडवी आहे. माळ घाल टिकल का, घालू नको. कीर्तनकार कंबर का बांधतो, तो मुंडकं बांधीन.
आडवं काही माणसाचं आडवं आहे, आडवेच म्हण. आणि ह्या कलियुगामध्ये खरं बोलणाऱ्याची किंमत नाही. तुम्ही समाज उदास पहा, किती उदास. तुम्ही अभ्यास करा का, अभ्यास करा, अभ्यास करा. शिकलेले लोक पदवीधरांचं मागच्या महिन्यातलं म्हणजे 2 तारखेचं फक्त 49% मतदान आहे. किती? 49. म्हणजे 50% लोक पदवीधर मतदान करीत नाही. आता तुमचा कालचा मतदानाचा आकडा आहे फक्त आपले 49 काल. आता ही पुणे शहर आहे तरी किती आहे? 50. मग आता निम्मे निम्मे लोक जर मतदान करीत नाहीत तर काय त्या लोकांना लोकशाही कळाली मला सांगा. निम्मेच धरायचे ना, 50% म्हणजे निम्मे लोक करीतच नाही. लोकांना हे कोणीतरी समजून सांगितलं पाहिजे आणि त्याच्यावर थोडी स्ट्रिक्ट भूमिका घेतली पाहिजे. तुम्ही कुणाला करा हा प्रश्न तुमचा आहे, पण लोकशाहीने दिलेला अधिकार म्हणून तुम्ही तो करायलाच, याला थोडं कडक ठेवलं पाहिजे महाराज. तुमचं काय मत आहे? हे जर असंच ठेवलं तर एक दिवस ते 20 येईल ना, कमी होईल ना, कमी होईल ना, आणि मग त्याला मजा नाही. जितकं जास्त होईल, कारण खऱ्याला किंमत राहिली नाही आता, खऱ्याला किंमत राहिली नाही. गावात लाईट गेली का मोर्चा, डीपी जळाली का मोर्चा, तलाठी आला नाही मोर्चा, गावात अख्ख्या दारू खपती मोर्चा नाही. दारू जो बोलन त्याचा गेम, या जगात जो खरं बोलन त्याचा गेम. वाटुला झालं समजायचं त्याचं. नाही नाही, खरं बोलायचं नाही. हा, मग त्याला आहेच. आता हे शाळेतले पोरं सरळ बसा रे, कितीला आहे तू? तू तू मोठा, हा सातवीला आहे का, सेमीला आहे का, मराठीला आहे? बापाच्या बायकोस टिंब टिंब म्हणतात. तू विचार मला बाप कोणाला म्हणतात? काय म्हणतात रे बापाच्या बायकोला? इंग्लिश मीडियम वाला कोण आहे? बापाच्या बायकोला काय म्हणतात? आई. ही तशी स्थिती आहे. आणि असं बोललं का लगेच हे कॅमेरे फिमेरेवाले आणि लगेच क्लिप तयार करायची. इंदुरीकरांनी शिक्षकांच्या भावना दुखावल्या, दिली ठोकून आमचं.
पैसे यांनी कमवायचे आणि इज्जती आमच्या घालायच्या, खरं नाहीच. आणि मग एखादं वाक्य कीर्तन न्यायचं ना, आता कॅमेऱ्यात कीर्तन न्यायचं ना, अख्खं युट्यूबला नाही टाकायचं, नाही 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 नाही, कट करायचं आणि एकच वाक्य टाकायचं का गुतला पाहिजे तो. हा, अशी ठोकायची त्याच्या तासून. आणि इळभर तेवढेच बाण, असं म्हणले, असं म्हणले, असं म्हणले, खपा खप बाण घुसत्या, बाण येत्याच कुठून काय केलं, त्याच वाक्याला इळभर बाण, असं म्हणले, असं म्हणले, 200 रावण मेले असते तेवढ्या बाणात. आणि एक बातमी 113 वेळा असते दिवसभर. तुम्ही मोजा एक दिवस बसून, 5 मिनिटानं, 5 मिनिटात 25 फास्ट बातम्या, तीच बातमी, सुपर फास्ट तीच, महत्वाची तीच, आता ताजी तीच, आता हलेल्या हाती आलेल्या वृत्तानुसार तीच. असं म्हणले, असं म्हणले, असं म्हणले, असं म्हणले. पैसे कमवायचे यांनी, इज्जती घालायची आपल्या. जिथं चांगलं आहे ना ते नाही दाखवायचं, कधीच नाही. वाटुळं झालं लोकांचं. उलट मतदानाचं प्रबोधन या मंडळीनं केलं पाहिजे. काय मत आहे तुमचं? यांनी उलट दोन मतदानाचं महत्व रोज रोज 2 मिनिटं लोकांना सांगितलं पाहिजे. ते नाही सांगायचं, त्यांनी आमच्या ठोकायची पदवी. इंदुरीकरांनी पदवीधरांची खिल्ली उडवली, वाट लावून टाकली या लोकांनी वाट. तुम्ही बधीर आहे, तुम्हाला काय? माझी एक इच्छा आहे, तुम्हाला सांगतो, मी मेल्यावर तरी तुम्ही सुधरा, कारण आता मी हयतवर तुम्ही सुधरू शकत नाही याचा अंदाज मला. आणि मी असाही मेलो तर तुमच्यात काही बदल होईल असं वाटत नाही. हाच माझा जीवन गौरव पुरस्कार. पण एक ध्यानात ठेवा महाराज, मी मेल्यावर सुद्धा तुम्हाला आपली आठवण येईल, हा माणूस काय म्हणत होता. काळ अतिशय वाईट येणार आहे. आणि मी 10 वर्ष बऱ्या.